हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आणि चला, valvaniche पदार्थांना सुरुवात केली आहे बरं का. आज मी बनवते आहे मुंगाच्या वड्या आणि त्यासाठीच जे आहे मी रात्रीच मुंगाची डाळ भिजायला घातलीच होती आणि तीच जे आहे आता मी धुवून घेत आहे. या जागी जर आपण मुंगाचा सोल वापरला ना तर आपल्याला जरा कमी मेहनत पडते किंवा आपले वेळही जरा वाचतो. पण जे मुंगाचा सोल असतो त्याची जेव्हा आपण वड्या वगैरे घालतो ना तर त्या इतक्या चविष्ट बनत नाहीत. आता सालीची डाळ घेतली म्हणजे ती धुवा, पूर्ण साल त्यातनं वेगळी करा, म्हणजे बराच तामझाम असतो खरा. पण म्हणजे अशा डाळीची जेव्हा आपण वड्या घालतो ना त्याची चव काही वेगळीच असते. कारण बघा, जो सोल असतो ना तो ऑलरेडी त्याची साल काढलेली असते, ते पॉलिश वगैरे केलेलं असतं आणि बऱ्याचशा गोष्टी असतात. पण जी म्हणजे सालीसहित डाळ असते ना तिला पॉलिश वगैरे जास्त केलेलं नसतं, त्यामुळे तिची ओरिजिनल चव जी आहे ती टिकून असते आणि तशाच डाळीच्या वड्या ह्या करत असतात. सो म्हणून जे आहे रात्री भिजायला घातली आणि आता ना तेच माझं काम इथे चालू आहे, कारण त्यातनं सर्व जी साल असते ना त्याची हिरव्या कलरची ती मला इथे वेगळी करायची आहे. आणि ही डाळ धुवायला ना भरपूर पाणी लागतं, म्हणून जे आहे मी एक गंजचं घेतला आणि त्यामध्येच पाणी काढते आणि पुन्हा वरवरचं पाणी डाळीत घालून ती डाळ वॉश करून म्हणजे कमीत कमी पाणी वापरायचं जे आहे आता मी प्रयत्न करते आहे. आणि तसंही म्हणजे पाणी मी कमीच वापरायचा प्रयत्न करत असते, कारण आता उन्हाळा आहे आणि तुम्हाला माहीत आहे उन्हाळ्यात पशुपक्ष्यांचे जाऊ द्या, बऱ्याच ठिकाणी लोकांनासुद्धा प्यायलाही पाणी मिळत नाही, दूर दूरून आणावं लागतं. सो मी नेहमीच पाण्याचा कमीत कमी वापर करायचा प्रयत्न करत असते आणि तेच एक कारण आहे की मी मशीनमध्ये सुद्धा कपडे कमी वॉश करते किंवा टाळते. सो चला, डाळ माझी धुवून झाली, त्यानंतर ती निथळायला चाळणीमध्ये ठेवली आणि आता मी वर आलेली आहे, कारण ही डाळ धुवून निथळून झाल्यानंतरही त्यात बराचसं पाणी असतं आणि त्यासाठी ना ती अशी थोडा वेळ जी आहे अशी सुकवायची असते. सो त्यासाठीच मी इथे वर आली आणि आमच्याकडे भरपूर डस्ट असते म्हणून जे आहे मी आधी ते सर्व वॉश केलं, कापडाने पुसलं आणि त्यानंतर जे आहे त्यावर छान म्हणजे डाळ आता सुकायला ठेवली. आता एक तासभर तरी मी इथे ही डाळ सुकायला ठेवणार आहे. आणि ना आज आरोहीची शाळा दुपारची आहे पुन्हा, त्यामुळे जरा मला निवांत वेळ मिळाला सकाळी हे सर्व आटपायला. नाहीतर काय होतं, तिची सकाळची गडबड असली की मग या सर्व गोष्टींना वेळ होतो. आणि कसं आता भयंकर ऊन वाढायला लागलेलं आहे, सो त्यामुळे अशी जी कामं आहेत म्हणजे छतावर वगैरे जाऊन करावी लागतात ती लवकर आटपायचा माझा प्रयत्न असतो. आणि चला, आज म्हणजे आता मुंगाच्या वड्या वगैरे करायच्या आहेत, म्हणजे एक्स्ट्राची कामं आहेत. सो त्यासाठी एनर्जी वाचवायची आहे म्हणून स्वयंपाक जरा शॉर्टकट मी इथे आवरते आहे. आज पालकाचे पराठेच जे आहे मी बनवायला घेतलेले आहेत.
चला आता मुंगाच्या वड्या घालते मी. वर जाऊन ना मी डाळ खाली घेऊन आली. ही डाळ ना म्हणजे आपल्याला अगदीच सुकू द्यायची नसते, फक्त त्यातलं पाणी पूर्ण निथळलं गेलं पाहिजे आणि त्यातला जो ओलसरपणा आहे ना तो कमी झाला म्हणजे आपण मग ही मिक्सरला दळायला घेऊ शकतो. सो पाण्याचा एक थेंबही न टाकता आपल्याला ही जी डाळ आहे मिक्सरमधनं वाटून घ्यायची असते. आणि डाळ वाटताना ना म्हणजे ती जरा जाडसरच दळल्या गेली पाहिजे तरच जे आहे ह्या मुंगाच्या वड्या खूप चविष्ट लागतात. बघा इथे याचं टेक्स्चर तुम्हाला दिसतंय, म्हणजे बारीकही नाही जास्त जाडही नाही, छान ते दरदरीत असतं ना अगदी तशा टाईपचं जे आहे डाळ इथे मी दळून घेतली, वाटून घेतली. आणि जर पाट्यावर वाटत असाल ना मग तर या वड्यांची चव तर विचारूच नका. आमच्याकडे आणखीही बऱ्याच ठिकाणी पाट्यांवर वाटल्या जाते, पण माझ्याकडे पाटा नाही किंवा मला वाटताही येत नाही, सो मी मिक्सरमधनंच दळून घेत असते. त्यानंतर बघा डाळ दळून झाली. त्यानंतर इथे मी लसूण घेतला आणि त्यामध्ये ती 2 चम्मच जे आहे जिरं घातलं, तेही वाटून घेतलं. सोबत तिखट, मीठ, हळद आणि थोडंसं हिंग घेतलं. मीठ आणि तिखट आपापल्या चवीनुसार आपण ॲड करू शकतो. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही एक्स्ट्राचं घालू शकता. पण माझी ना अर्धाच किलो जे आहे मुंगाची डाळ आहे आणि बघितलं ना त्याची सालही भरपूर निघते, त्यामुळे म्हणजे 1.5 पावाच्या जवळपास ही खरं तर वाटण होतं तयार. सो त्यासाठी मी 2 मोठे चम्मच जे पोहे खायचे असतात ना तेवढं तिखट घेतलं, तेवढंच मीठ घेतलं आणि 1 चम्मचच्या जवळपास हळद घेतली आणि हिंग घेतला अर्धा चम्मच. आणि त्या हाताने ना मस्त असं फ्लफी होईस्तोवर ना एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर ना वड्या घालायला ना खूप मस्त इझी जातं. आणि वड्या घालताना असं हात पाण्यात बुडवायचा, त्यानंतर छोटासा गोळा असा हातात घ्यायचा आणि 5 बोटांच्या मदतीने अशा छोट्या छोट्या ज्या आहे वड्या घालून घ्यायच्या. थोडाफार आकार मोठाही झाला तरी चालतो, कारण सुकल्यानंतर त्या खूपच छोट्या होतात. आणि तसंही भाजी करताना आपण ते थोडेफार का होईना त्याचे तुकडे करतच असतो, कारण त्या खूप फुलतात पाण्यात गेल्यावर. सो अशा 5 बोटाच्या मदतीने जे आहे मी इथे वड्या घालून घेत आहे. बऱ्याच जणी वड्या घालण्यासाठी ना पॉलिथिन वगैरेही यूज करतात, म्हणजे त्या लगेच निघाव्या म्हणून. पण तुम्ही बघितलं वाटण मी मस्त घट्टसर जे आहे करत असते, त्यामुळे माझ्या वड्या ना कापडाला वगैरे अजिबात चिपकत नाहीत, इझिली निघतात. सो त्यामुळे मी कापडच यूज करते, कारण प्लास्टिक पॉलिथिन वगैरे मला नकोच वाटतं, कारण वरनं इतकं तापत आहे आणि बऱ्याच जणी त्या प्लास्टिकला तेल लावतात, त्यावर घालतात, वरून ऊन म्हणजे जाऊ दे आता बोलायलाच नको. मी मात्र कापडावरच घालते. आणि खरं सांगू का, मी valvaniche padarth फार कमी बनवत असते, कधीतरीच बनवते. सर्व पदार्थ आईच देत आलेली आहे.
म्हणजे आलंच मनात तर कधी एखाद दोन पदार्थ मी बनवत असते, पण यावर्षी ठरवलं आईला तरी किती वर्ष त्रास द्यायचा नाही का, कारण आता म्हणजे तिला तिच्याही घरचं करायचं, आपल्याही घरचं करायचं. आणि आता ठरवलं तिला त्रास द्यायचा नाही, आपलं आपण करायचं, आपलं आपण शिकायचं. बघा सर्व गोष्टी लहानपणापासून आपण पाहत आलेलो असतो, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपल्यात म्हणजे रुजलेल्या असतात, आपल्याला येत असतात. फक्त म्हणजे गरज असते तर ती प्रत्यक्षात करून बघायची, प्रॅक्टिसची. सो आता मी ठरवले जशा येतील तशा आपणच करायच्यात. आणि मला माझी आई ह्या सर्व गोष्टी बनवून देत आहे, पण पुढच्या पिढीला ते म्हणजे त्यांच्या आईलाच आलं नाही तर ह्या सर्व गोष्टी कशा खायला मिळतील नाही का. म्हणून म्हटलं चला आता हळूहळू का होईना सर्व गोष्टी शिकूयात. आणि इथे बघा पिहू किती जास्त एक्सायटेड दिसतो आहे. सर्व क्लासमधून हायेस्ट जे आहे मार्क्स मिळालेले आहेत, त्यामुळे तो इतका खुश आहे आणि इतका आनंदून जे आहे सर्वांना ती गोष्ट सांगतो आहे. एरवी ना पिहूला विचारलं ना आपण की काय झालं स्कूलमध्ये, कसं काय, तर तो कधीच सांगत नाही. पण आज मात्र म्हणजे मार्क्स खूप जास्त मिळालेत म्हणून जाम खुश आहे. आणि आल्या आल्या त्याने सर्वांना ही न्यूज सांगितली. आणि चला आता माझी आरोही जात आहे स्कूलला. आणि माझ्या घरातला पसारा बघा तुम्ही आता, म्हणजे कायच बोलू, सकाळपासून सतत बिझी होती. सकाळी तसं मी झाडून पुसून काढलं होतं, पण घरी पाहुणे आलेत आणि मग हा आईंचा पसारा, मुलांचा पसारा, काही विचारूच नका. तो सर्व पसारा आवरला आणि इतकं सांगते ना असा थकवा आला की सरळ झोपी गेले, कारण वरही 3-4 दा छतावर जाऊन येणं झालं, त्यानंतर घरातीलही कामं बरीच पुरली. त्यामुळे म्हटलं आज चला जरा आराम करूयात. 1-1.5 तास जरी आपण झोप घेतली ना तरी जे आहे फ्रेश वाटेल. पण 1-1.5 तासाची झोप तर काही मला मिळाली नाही, अगदी अर्ध्या तासातच जे आहे मला आरोहीच्या पप्पांनी उठवलं. आणि ना तुम्हाला सांगू का, थकव्यापेक्षाही जेव्हा आपण उन्हात काही कामं करतो ना तेव्हा झोप जास्त येते बघा. कारण उन्हामध्ये काही म्हणजे असे घटक असतात, व्हिटॅमिन डी म्हणा किंवा आणखी ज्यामुळे ना आपल्याला झोप छान येते. त्यामुळे झोप येत नसेल ना तर दिवसातून 1 तास तरी उन्हात बसायचा प्रयत्न करा, दिवसातून नाही, सकाळी सकाळी. सो चला आम्ही छान अशी झोप घेतली. आणि पिहूचं बघा झोपीत असा अभ्यास चालू आहे. त्याला म्हटलं झोपून तरी घे, एकतर अभ्यास तरी कर, पण त्याचं नाही, मला झोपायचं नाही, अभ्यासच करायचा आहे, असं तसं चालू होतं. पण मी मात्र आता फ्रेश होते, कारण कसं आता झोप माझी खरं सांगते पूर्ण झाली नाही. अर्ध्या तासातच मी जरी उठले असले ना पण तरी आता झोपून काही होणार नाही. झोपायचा प्रयत्न केला तरी झोपही व्यवस्थित येणार नाही किंवा माझे कामही रेंगाळतील. म्हणून चला आता मी फ्रेश होते आहे. डोळ्यावर वगैरे पाणी मारलं ना की झोप पळून जाते, शिवाय आपले डोळेही आतून बाहेरून छान क्लीन होतात. मी दररोज सकाळी उठल्या उठल्या असे डोळे धुते आणि रात्री झोपतानाही धुवत असते. आणि खरंच म्हणजे डोळ्यांच्या उत्तम आरोग्यासाठी दिवसातून 2दा तरी असं डोळ्यांवर आपण पाणी मारायलाच पाहिजे. चला आता मी छान फ्रेश झाले आणि आता आले माझ्या गार्डनमध्ये. एकतर म्हणजे मला माझा मी टाईम एन्जॉय करता येईल, कारण पिहू झोपलेला आहे, घरात मस्त शांतता आहे, माझ्या झाडांसोबत गप्पा गोष्टीही करता येतील. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, मला वाती करायच्या आहेत. आता खूप आहेत माझ्याकडे पण फार कमी वाती आहेत.
सो म्हटलं आता वेळ आहे माझ्याकडे तर वाती तरी करून घेते. सो हा कापूस मी गावावरनं घेऊन आलेली होती. कापसात बघा रुई असते, म्हणजे त्या कापसाचं बी असते, ते पराठीचं बी, म्हणजे कापसाच्या झाडाला पराठी म्हणतात. ते बी मी कापसापासून इथे वेगळं करते आहे. आणि वाती करणं खरं सांगू का मला लहानपणापासूनच येतं आणि आवडतंही, फक्त वेळ कधीतरी कमी पडतो. आणि वातीही खरं सांगते माझी आईच मला बनवून देत असते किंवा मावशीही देते बरं का. मावशीकडे गेलं एक्स्ट्राच्या वाती असल्या की मावशी देऊन देते, म्हणजे गरज असो की नसो. आणि चला, तुम्हाला येतात का वाती करता मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्याकडे ना अशा वाता ज्या आहेत वसा काढूनच केल्या जातात. जे आपण बघतो ना बऱ्याच व्हिडिओंमध्ये वगैरे, फक्त तो कापूस असा म्हणजे गुंडाळायचा वगैरे झाली वात, तशा वाती आमच्याकडे यूज करतच नाहीत. छान असा वसा काढायचा आणि त्यानंतर 5 पदरी वात करायची आणि तीच देवाला चालते असं आमच्याकडे तरी मानतात. आणि ही वात करणं ना अगदीच सोपी आहे. चला तुम्हाला जवळून दाखवते मी. बघा, डाव्या हातातनं असा कापूस पकडायचा आणि उजव्या हाताने असं गोल गोल फिरवत नेऊन जे आहे त्याचा वसा काढायचा. अगदी इझिली वसा निघतो आणि असं सतत फिरवत राहायचं. त्यामुळे काय होतं, तो धागा ना असा स्ट्रॉंग बनतो आणि मध्येच तुटत नाही. आणि छान असा लांबच लांब वसा काढून झाला की आपले जे 3 बोटं असतात त्याच्या मदतीने जे आहे त्याला असे 5 पदरात जे आहे गुंडाळून घ्यायचा आणि त्यानंतर बोटांच्याच मदतीने त्याला असा आट द्यायचा आणि हातावर घेऊन असं थोडंसं जे आहे प्रेस करायचं. झालं बघा आपली वात तयार. अगदीच इझी पद्धत आहे. आजकाल कोणी ना अशा वाती करताना सहसा दिसत नाही, पण मी मात्र घरीच माझ्या वाती करत असते. ह्या 5 पदरी वाती करायला इझी असतात आणि ह्याच ज्या आहेत म्हणजे यांचाच जे आहे पूजेत मानही असतो. आणि ना वाती बनवत असताना मला ना माझ्या एका फ्रेंडचा कॉल आला. फ्रेंड म्हणजे आरोहीच्या जो फ्रेंड होता, क्लासमेट होता, त्याची ती मम्मी. आणि खरं तर पारसला ती तिच्या एका रिलेटिव्हकडे आलेली होती आणि या मुलांचं काहीतरी सबमिशन होतं, तेही अर्जंटमध्ये. सो ती आमच्याकडे आली की एवढं माझं म्हणजे सबमिट करून देईल का आरोही म्हणून. आणि ना तेव्हाच जे आहे आमची पहिल्यांदा ओळख झाली आणि तिला ना माझं घर फार आवडलं आणि मला ती आवडली. खरंच खूपच छान स्वभाव तिचा, वेल एज्युकेटेड, तिचं वागणं बोलणं आणि इतकं काही काही लोकांना खूप लगेच आवडून जातात, त्यातलीच ती एक. आणि खरंच इझिलीच जे आहे आमची मैत्री झाली. खरं तर आमचं फारच कमी बोलणं होतं, कारण त्यानंतर ती थायलंडला जे आहे स्थायिक झाली, पण तरीही अधूनमधून तिचा व्हॉट्सअपवर मेसेज येत असतो. आणि आज म्हणजे खूप म्हणजे वर्षानंतर म्हटलं तरी चालेल तिचा कॉल आला. ॲक्च्युली तिने व्हिडिओ बघितला आणि खरंच तिला इतकं कौतुक त्या गोष्टीचं, तिने भरभरून कौतुक केलं. आणि असे लोकांना खरंच खूप जास्त मोटिवेटही करतात. खरंच तिचे ते जे काही शब्द होते ना ते मला फार मोटिवेट करून गेलेत. आणि आपण जे काही करतो आहे खरंच ते छान आहे, कुणाला तरी आवडत आहे म्हटल्यावर आपण खरंच मनातून म्हणजे आनंदितही होत असतो आणि मोटिवेटही होत असतो. So thank you so much Shubhangi, जर तू हा व्हिडिओ बघत असेल तर. चला इथे माझ्या फुलवातीही बनून झाल्या आणि सोबत माझ्या वातीही बनून झाल्या. फुलवाती बनवणेही म्हणजे फारच इझी आहे बघा. असा कापूस धरायचा आणि त्याचे दोन टोकं असे एकत्र धरायचे, थोडंसं दुधाचा हात घ्यायचा. इथे मी दूध आणि त्यामध्ये थोडंसं जे आहे कुंकू मिक्स करून ठेवलं होतं. आणि अशा प्रकारे माझ्या फुलवाती आणि वाती म्हणजे 6 महिने तरी पुरतील इतक्या वाती माझ्या बनून आता तयार आहेत. आणि पूर्वीनं वाता किंवा मग फुलवाता वगैरे ही माझी आईच द्यायची किंवा कधीतरी मावशीही द्यायची, पण आता चला वाती फुलवाती ही मीच माझ्या बनवायला लागलेली आहे. म्हणजे आताच नाही, बरेच दिवसापासनं. आणि इतक्या साऱ्या वाती मी बनवून घेतल्यात आणि आता वर आलेली आहे, कारण आता जवळपास 5 तास झालेत आणि तसंही बसून बसून माझ्या पायाला अगदी मुंग्या आल्या होत्या. आणि सूर्यास्ताचा हा सुंदर व्ह्यू बघा, इतकं सुंदर आणि इतकं छान फील होत होतं ना, छान थंडी थंडी हवा होती आणि हा सूर्यास्ताचा सुंदर व्ह्यू. आणि इथे बघा माझ्या वड्याही आता बऱ्यापैकी ज्या आहे सुकून झालेल्या आहेत आणि इझिली निघाल्याही. आणि बघा अर्धा किलो डाळीच्या ह्या इतक्या अशा वड्या माझ्या बनवून तयार आहेत. आणखी 2 दिवस ह्या वड्या मला चांगल्या कडकडीत उन्हात वाळवून घ्यायच्या आहेत, तरच ज्या आहेत त्या व्यवस्थित तयार होतील, नाहीतर त्यांना बुरशी वगैरे आणि बऱ्याचशा गोष्टी लागत असतात. सो 2 दिवस आणखी वाळवते ह्या वड्या आणि माहिती आहे का आणखी कमी होतील ह्या. सो चला वड्या बनल्यात, 6 महिने पुरतील अशा माझ्या वाती आणि फुलवातीही बनल्यात. चला आता व्हिडिओ इथेच संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो छान छान कमेंटही करा. चला तर पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.